नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या बुधवारी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल सत्तर काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर बावीस फडकर पाठी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर जर तुम्हाला फडकर पाठी घ्यायची असतील किंवा गाभणी शेळ्या तुम्हाला घ्यायच्या असतील तर उद्या गाडी येते श्रावण ढगे यांचीवाली. गाडीमध्ये टोटल सत्तरच्या सत्तर शेळ्या मित्रांनो तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहेत. त्या पण क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. नेहमीप्रमाणे तुम्हाला चांगलं माहिती आहे, श्रावण ढगे वयस्कर असल्याकारणाने त्यांना मोबाईल वगैरे पाहिजे तेवढं समजत नाही, म्हणून जेवढं शक्य आहे ते माणसापासून व्हिडिओ वगैरे काढून घेत असतात. सत्तरच्या तुलनेत मित्रांनो व्हिडिओ खूप कमी आलेले आहेत, फक्त आपल्यापर्यंत तीनच व्हिडिओ पोहोचलेले आहेत. तर ते देखील मी थोडं स्लो मोशनमध्ये करून दाखवतोय, कारण की जास्त बोलता यावं त्यासाठी. क्वालिटी वगैरे मित्रांनो तुम्ही बघू शकतात, क्वालिटीचा एकच नंबर क्वालिटी त्यांनी खरेदी केलेली नेहमीप्रमाणेच नेहमीप्रमाणे त्यांची क्वालिटी वगैरे ही चांगलीच असते. जी मागची तुम्ही गाडी पाहिली असेल ती किंवा आता ही पण बघू शकतात. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या बावीस पाठा आहेत त्यांचे देखील व्हिडिओ शूट झाले नाही आहेत, पण तुम्ही उद्या येऊ शकतात. किंवा जी क्वालिटी सत्तर शेळींची, ही सत्तर शेळींची क्वालिटी एक नंबर तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. काही व्हिडिओ पावसामुळे काढता आले नाही आहेत, तर काही व्हिडिओ हे रात्रीचे सौदे झाले त्याच्यामुळे काढता आले नाहीत त्यांना. तर काही ठिकाणी जे होते ज्यांना मोबाईल समजतो त्यांनी शूटिंग करून दिलेली तुम्ही बघू शकतात शेळ्या वगैरे. मित्रांनो, शेळ्या वगैरे क्वालिटीच्या येत आहे. उद्या उद्या गाडी येणार आहे बुधवारी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये. तर लवकरात लवकर संपर्क साधा, गाडी उद्या येते. आज तुम्ही रात्री निघाले तर तुम्हाला शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटतील, क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत, म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. क्वालिटी एक नंबर येते. हे बघा, पक्क्या गाभणी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. त्याचबरोबर बावीस तुम्हाला पाठी फडकर पाठी बावीस घ्यायला भेटणार आहेत. तर फडकर पाठी जर कोणाला घ्यायचे असतील तर ते देखील तुम्ही घेऊ शकतात. तसं उद्या मी तुम तुमच्यापर्यंत व्हिडिओ पाठवूनच देईल, पण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही लगेच आज रात्री निघाले तर तुम्हाला घ्यायला भेटणार. पाठी वगैरे शेळ्या बघा, एकदम पहिलं दुसरं पहिलं दुसरं त्यातल्या देखील तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. साफसुथऱ्या कासेमध्ये शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो. पाहिजे तसं तेवढं त्यांना पाहिजे तसं व्हिडिओ शूट करतात नाही, तरी पण जेवढं त्यांच्याकडनं पॉसिबल आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आपण त्यांच्या ज्या शेळ्या वगैरे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचूच. पण जर तुम्हाला ही क्वालिटी घ्यायची असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा. क्वालिटी एक नंबर येते. शिंगडी कवडी वाहन कवडे मित्रांनो, पहिलं दुसरं तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. हे बघा, तुमच्या लक्षात येईल शेळींची क्वालिटी वगैरे बघा, एकदम कवड्या शेळ्या मित्रांनो. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये शिंगडी बघा, एकदम पक्कड शिंगडी नाही आहे, कवडी शिंगडी आहे. दोन अडीच इंचाची शिंगडी तुम्हाला घ्यायला भेटेल. उंच पूर्ण माप डबल अड्डी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर मित्रांनो संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. क्वालिटी एक नंबर येते श्रावण ढगे यांच्यावाली.
तुम्ही बघू शकतात गाडी ही उद्या येणार आहे बुधवारी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. तर शेळ्या घेण्यासाठी लगेच संपर्क साधा. मित्रांनो, दर आठवड्याला श्रावण ढगे यांची देखील काठेवाडी शेळींची गाडी ही असते, म्हणून तुम्हाला कधीही जर शेळ्या घ्यायच्या राहिल्या तर मोबाईल नंबर त्यांचा सेव्ह करून ठेवा. कधीही चाळीसगावमध्ये आले तर तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील या हिशोबाने. हे बघा तोली शेळी म्हणता मित्रांनो, एक नंबर पॉवरफुल शेळी. त्याच्यानंतर चला पुढे बघू आपण. हे बघा, त्याच्यानंतर इकडे पण तुम्हाला बघ बघायला भेटेल. हे बघा शेळ्या वगैरे. मित्रांनो, सगळी क्वालिटी वगैरे तुम्हाला घ्यायला भेटणार आहे, चांगली क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात. लवकरात लवकर शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा. हे बघा, हे श्रावण ढगे आहेत. व्हिडिओ दुसरा जो असतो कोणी सोबत त्यांच्या कोणा कोणाजवळ पण व्हिडिओ देऊन काढायला देऊन देतात. हे बघा, ट्रक तिकडे आयसर उभी आहे. आयसरमध्ये आता या शेळ्या भरल्या जातील आणि मग आयसर ही सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. गाडी ही निघून गेलेली आहे आता. तुम्ही बघू शकतात, मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क साधा. गाडी ही निघालेली.